सर, आता आपण वास्तू करतोय तर एखादा रूम 2 BHK room आहे, तर प्रत्येक रूम मध्ये रिझल्ट वेगवेगळे येणार का पूर्ण वास्तू?
हा हा
बेड मध्ये तर तो राहतोय, बेड मध्ये झोपतोय, तर बेड मधून ते त्याचे इफेक्ट वेगळे येणार, हॉलमध्ये वेगळे येणार. कसं वास्तूच्या आपण कसा रिझल्ट आता एखादा झोपतोय बेडमध्ये,
बरोबर, प्रश्न तुम्हीच केला ना, उत्तर पण तुम्हीच दिलंय.
प्रत्येक रूम मधून रिझल्ट वेगवेगळे येणार, ज्या जिथे जिथे जास्त थांबेल तिथं.
वेगवेगळे म्हणजे काय, वेगवेगळे म्हणजे काय सांगूया, आता सांगतो. या घराच्या सेंटर पॉइंट मधून दिशा तय झाल्या, बरोबर.
ओके. ओके.
आता उदाहरणार्थ स्वरूपात समजून चाला, फक्त मी असं तयार करतो. या ठिकाणी समजा ही साऊथ ईस्ट आहे, या ठिकाणी समजा ही साऊथ आहे, या ठिकाणी XYZ दिशा आहे, बरोबर.
ओके, बरोबर आहे.
या दिशेमध्ये ज्या पद्धतीने जी काय ऍक्टिव्हिटी तयार झाली त्या पद्धतीचा रिझल्ट मिळणार. दिशा नाहीयेत म्हणजे की हे इथे बेडरूम आहे, म्हणजे या कोपऱ्यामध्ये पुन्हा इकडे आग्नेय, इकडे दक्षिण, इकडे नैऋत्य, पूर्णपणे चुकीचं असा सांगणारा माणूस तुम्हालाही फसवतोय आणि स्वतः मूर्ख आहे.
आता त्या ओके.
हा,
मग त्यांनी ते सांगितलं होतं की प्रत्येक रूमचा रिझल्ट त्याच्यात 8 दिशा करायच्या, ज्या ज्या रूमच्या, म्हणजे हॉलमध्ये 8 दिशा, बेडमध्ये 8 दिशा, किचनमध्ये 8 दिशा.
कोणी कोण आहे महारथी?
आता असंच त्याने एकाने मला म्हणजे सांगितलं की असं असतं वास्तूचं की प्रत्येक रूमचा रिझल्ट वेगवेगळा आहे. बेडमध्ये 8 दिशा करा, हॉलमध्ये 8 दिशा, किचनमध्ये 8 दिशा, आणि त्या किचनमध्ये 8 दिशा साऊथ ईस्ट, तिथे साऊथ ईस्ट, त्यानंतर त्याच्यातली ईशान्य दिशा, किचनमध्ये ईशान्य दिशा वेगळी, असं त्यांचं म्हणणं होतं.
अशा वास्तुतज्ञांची गरज आहे मला. कुठे आहेत ते? मला त्यांचं बोट धरू द्या.
तर त्यांनी मग त्यानुसार साऊथ ईस्ट.
मला सांगा, खूप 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 छान टॉपिक छेडलाय तुम्ही.
हा,
मला सांगा की जशी आकृती येईल, समजा हा एक व्यक्ती आहे, बरोबर?
बरोबर आहे, बरोबर.
मी काय चित्रकार नाहीये, परंतु जे काय काढायचं ते प्रयत्न केलाय. हा एक व्यक्ती आहे, बरोबर?
होय.
आता या व्यक्तीचं हे डोकं आहे, हे हात आहेत, हे पाय आहेत, बरोबर?
हम्म. ओके. हम्म.
ही नाभी आहे समजूया, बरोबर? म्हणजे बेंबी आहे.
होय.
या ठिकाणी त्याचा कान आहे, या ठिकाणी त्याचं नाक आहे, या ठिकाणी त्याचे डोळे आहेत, बरोबर?
बरोबर. हम्म. बरोबर.
आता त्याला वाटलं की काय नाही, हा डोळा माझा इकडे लावायचा आहे, लावू शकतो.
हम्म.
त्याला वाटलं की हा कान माझा इकडे इकडे लावायचा, लावू शकतो. पण त्याला वाटलं की हा माझा मणकाच बदलायचा आहे, बदलेल का?
नाही.
नाही बदलणार सर.
ते म्हणजे सेंटर आहे. सेंटर कधीही बदलत नाही. हे तुम्हाला
नाही, बरोबर.
घुमजाव करून बदल करण्याचा प्रयत्न करतायत किंवा हा सेंटर तेव्हाच बदलतं ज्या वेळेला त्या ठिकाणी ऍडव्हान्स मध्ये तुम्ही शिकाल अत्यंत दोष असेल आणि एक पद्धत आहे, त्या पद्धतीनुसार जर जास्त दोष असेल तर घरामध्ये विभाजित करून घराचा सेंटर बदलता येत नाही, जमिनीचं सेंटर बदलावं लागतं किंवा सिंगल फ्लॅट असेल तर त्याचं बदलता येतं. पण मोकळी जागा आहे मग तू ह्या कमऱ्यात गेलं की, मी पण अनेक लोकांचं पाहिलं ते, मी आज 4,500 क्लायंट असेच आढळले नाहीत. मी भरपूर गावाचं पाणी पिऊन आलोय, लय ठिकाणचं पाणी पिऊन.
तर आता किचन मध्ये तो काय म्हणतो, किचन मध्ये आग्नेय दिशेत गॅस लावलाय, किचन आग्नेय दिशेत आहे बरोबर आहे, पण त्यांनी किचन आग्नेय दिशेत लावल्यानंतर सिंक जो आहे तर त्या आग्नेय दिशेतल्या डाव्या बाजूला घेतला त्यांनी.
बोला बोला, येतोय आवाज, आवाज येतोय तुमचा. हा,
किचन आग्नेय दिशेत आहे बरोबर, त्याने गॅस ठेवला आग्नेय दिशेमध्ये आणि त्या डाव्या बाजूला त्याने सिंक घेतलाय, म्हणजे ती ईशान्य दिशा त्या किचन मध्ये त्याने ती ईशान्य घेतली आणि तिचा आउटलेट जो आहे पाणी ते किचन मधून पडतंय ते अंडरग्राऊंड काढून त्याने ती गॅसच्या खालून अंडरग्राऊंड पाईपने तो आग्नेय दिशेतून खाली पाणी जाते. त्याला विचारलं मग ते पाणी आग्नेय दिशेत जाते ना, तो तर ते दिसत नाही म्हणे, त्याच्यामुळे त्याचा हे नाही करायचा. तुझं किचन बरोबर ईशान्य आग्नेय दिशेत आहे, गॅस आग्नेय दिशेत आहे, परंतु त्या आग्नेय दिशेतला ईशान्य कोपरा हा आहे म्हणजे डाव्या बाजूचा, तर म्हणून तू इकडे वॉश बेसिन घेतलेस, असं त्याचं म्हणणं आहे.
त्याला त्याची फी द्या, एक नारळ, टावेल, टोपी आणि त्याला म्हणा आलेल्या गाडीनं पटकन जा मागं. अशा वेड्या चुकीच्या माणसांच्या नादाला लागून जर प्रत्येक रूमचा आम्ही वेगळं विभाजित करायला गेलो तर सेंटर वेगवेगळं आहे ना, ब्रह्मस्थान, वास्तुदोष लागूच होत नाहीत ना, सेंटरच सापडणार नाहीत.
मग
काहीतरी द्यायचं आहे, काहीतरी विकायचं आहे, आणि भामट्यांची टोळी फिरते, चुकीच्या लोकांची टोळी फिरते.
ओके,
आणि म्हणूनच आमच्या संस्कृतीला, म्हणूनच आमच्या धर्माला ग्लानी येत चाललेली आहे. आणि तुम्हीही आज माझ्याकडे शिकत आहात, सर्वांना विनंती आहे, आम्हाला 1 रुपयाच्या जागी 10 लाख रुपये घ्या, मी तुमच्या सोबत आहे.
परत त्याला परत परत त्याने काय सांगितलं?
परंतु समोरच्याला मी बरं तुमच्याकडे मी वास्तू परीक्षणला आलो होतो की नाही?
Yes sir.
खरं बोलायचं तर रेकॉर्डिंग चालू आहे, एकदम खरं बोलायचं, चुकीचं असेल तर चुकीचं सांगायचं, बरोबर असेल तर.
Yes sir. Yes sir.
मी तुम्हाला काय काय गायडन्स केलं?
माझ्या किचन मध्ये तुम्ही निळ्या रंगाचा ओटा बसवायला सांगितलाय.
हिरवा हिरवा हिरवा.
हिरवा, हा हिरव्या रंगाचा. आणि पश्चिम बाथरूम, टॉयलेट बाथरूम मध्ये पिवळ्या रंगाचा बल्ब लावायला सांगितलाय. ह्या दोन गोष्टी सांगितल्या होत्या.
मग ते जाऊ दे, उपायाचं सोडून द्या. तुम्हाला किती पद्धतीने मी तिथे आल्यानंतर तुम्हाला गायडन्स केलं, पटलं, तुम्ही माझी मला फी दिली समजा, किंवा आदरपूर्वक आपलं बोलणं झालं, आपण बसलो, चर्चा केली तुमच्या घरामध्ये, योग्य केला आपण की चुकीच्या पद्धतीने केला?
ओके, बरोबर, योग्य झालंय, योग्यच होतं.
नाही, मला समाधान वाटावं म्हणून काय नाही, कारण
नाही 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 नाही. मला तुम्हाला विचार, माझं घर कसं आहे हे मला तुमच्याकडून विचार ऐकायचं होतं. मला मी बोललो होतो, एक जण आलो होतो माझ्या बेडमध्ये, तुम्हाला मी हे काय दाखवलं, बेडच्या खाली हे दाखवले ना, काय पिरॅमिड ठेवली होती.
पिरामिड
हा, ते तुम्हाला दाखव, म्हणजे मला असं काय लपवायचं नव्हतं, म्हणजे आहे ते मी तुम्हाला दाखवायचं. मला त्याच्याकडून समाधान झालं नव्हतं त्या माणसाकडून. मी तुमच्या ऑनलाईन मध्ये तुमचा बरेच ब्रॉडकास्ट वगैरे पाहिले होते, त्याच्यातून मी तुम्हाला कॉल केला होता आणि म्हणून तुम्हाला मी कॉल करून बोलवलं होतं. माझं त्याच्याकडून समाधान नाही झालं म्हणून मी तुम्हाला बोलवलं होतं आणि त्याला मी जे काय आहे ते तुम्हाला स्पष्ट सांगितलं. आता मला त्याच्यातून की मला तुम्ही आता मला सांगू शकता की माझ्या वास्तूत तुम्हाला काय काय आता दोष आढळले होते, ते तुम्ही दोन सांगितले फक्त. बाकी तसं काय आपण चर्चा वेगळी म्हणजे झाली, आपली चर्चा चांगली पॉझिटिव्ह चर्चा झाली होती.
किंवा हे तोडा, अमकं करा, फलानं करा, याव करा.
तसं काही नाही सर, काहीच नाही. तसं कोणतीच गोष्ट सांगितली नव्हती.
हेच तुम्हालाही हेच शिकायचं आहे. समोरच्याकडून तुम्ही फी किती घेता, तुम्हाला सगळे चांगले म्हणतील असं नाहीये. किती लोक तरी तुम्हाला नावं ठेवतील, आता हा हे करायला लागला ते करायला. निंदकाचे घर असावे शेजारी, निंदकाला कधीच घाबरू नका, टीका करणाऱ्याला. आपल्याला फक्त एकच करायचं आहे, समोरच्याला योग्य गायडन्स द्यायचा आहे. जोशी गुरुजी बरोबर का?
अगदी बरोबर सर, अगदी बरोबर.
समोरच्याला पटेल नाही. काय लोक तर मला म्हणतात, अहो तुम्ही तर आम्हाला ते रत्नाचं सांगितलं, अंगठी सांगितली नाही काय. अरे गरजच नाही, तुझं संतुलन नीट कर. जर मला बोलायचंच कसं कळालं नाही तर माझ्या अंगठ्या घालून आणि माळा घालून काय फायदा आहे हवन करून. संतुलन महत्वाचं आहे.